आत्या.
अरे आज काय करतो अशी धरी ना मी मग. बडे बाई इकडं कुठं कचरा लावता?
अव ते पानं पडलेत खाली वाऱ्यानी, इकडं गोळा इकडं जाते ना असे एका साईडला.
मग तिथंच जमा करा ना. इकडं कुठं?
हा इकडं तिथं त्या तिकडं कोपऱ्याला लावता येते ना, असं काय करता तुम्ही?
अहो पेटवीत नाहीत कधी तुम्ही कचरा.
अहो वाऱ्यानी पडलेत, हे झाडामुळं कचरा आहे.
मी म्हणते काय मी हलवून पाडलंय, वाऱ्यानेच पडत आहेत, पण नीट गोळा करता ना सोयीने तिथं.
हा मग आता तिथं गोळा करून तिकडं जाळीता येईल.
मग इकडं कुठं माझ्या दारात पण चाललंय?
हा नाही नाही दारात कुठं आहे, तिकडं नेता येईल, तिकडं रस्ता आहे, अजिबात नाही, तिकडं रस्ता आहे.
तिकडे हे करा पलीकड. नेहमीच तुम्ही तसं करीत, तिकडं झाडात आहे,
हा तिकडं रस्त्याला लावता येते. इकडं काय असं, इकडं कुठं झाडा, इकडं कुठं झाडा, असं काय करून राहिल्या तुम्ही?
तिकडं झाडात आहे, तिकडं नाही लावत. तुम्हाला काय सांगितलंय मी?
अहो तुम्हाला काय सांगितलंय मी? कचरा मी काय फेकीत नाही, वाऱ्यामुळं कचरा येतो दरवेळेलाच. कस काय हो तुमचं?
मला वारं कळत, कुणात वारं घुसतय कुणात नाही
हा कुणात वारं घुसत आहे म्हणजे वाऱ्याने उडतो हे होतं, जिकडं वारं असेल तिकडं कचरा जातो. काय दरवेळेला माझ्या दारात माझ्या दारात कचरा?
ते नका सांगू मला. वारं आलं आणि वाऱ्याने कचरा होत, वास जाऊ शकत आहे, असं नाही काय जात, इकडं जातय इकडं जातय असं.
हा हा पण ते परत येत इकडं. अहो परत येईन ते वार, असं वारं आलं का परत येतय.
हा असं वारं आलं तसं वारं आलं.
हा हा इकडं इकडं लोटायचं दरवेळेलाच.
हा
काय आहे हे असं वाऱ्याने येतय येतय काय? माझ्या दारात कचरा आहे काय? थोडा मी सगळा कचरा करते.
माझ्या दारात कचरा, आता माझी सटकली.
आली रे आली, आता तुमची बारी आली.
माझी पण सटाकली आता. मी कोणाचं सहन करीत नसते, मी माझ्या नवऱ्याचं सहन करीत नाही, समजलं? हा दरवेळेला आला कचरा, आलं पाणी, आलं काही, काय आहे असं दरवेळेला? माझी पण सटकती. हा हा नाही नाही असं नाही हे करायचं.
तशी सटकू द्या नाही तर पटकू द्या तिकडं.
नेहमीच काय आहे हो तुमचं?
काय झालंय? काय झालं? काय झालं?
मला सांगू
काय झालं?
कशाला सटकली?
काय झालं? काय झालं?
नेहमीच काय?
माग माग
नाही नाही नेहमीच काय झाडू वरून त्याच्यावरून.
काय झालं? काय झालं?
सरक
भांडणं कर.
माझी नाही सटकत काय?
आजी देवगण चढ.
माझी सटकती ना.
ऐका ना, ऐका ना, अहो ऐका, ते आज आज देवगणचा डायलॉग मारित असते.
हा तुम्हीच काय मला घाबरीता, दम देता काय?
त्यांनी कालच पिक्चर बघितलाय ते शिंगम का चिंगम. चला आता घरात
सरक तू बाजूला, धक्का लागल.
पिक्चर नाही एखाद झोका तुमचा.
चला घरात, ए, चला आपलं, चला आपलं, चला उद्या आला नाही पाहिजे कचरा माझ्या दारात, सांगितलं नाही
चुकलं चुकलं, जा तुम्ही, जा जा.
हा वाऱ्याने कचरा येणार,
पैसे. हा
चला.
येणार कचरा, हा येणार येणार.
आ- आता जाऊ द्या बाय बाय.
हा
सतरा बाऱ्या म्हणलं खातानी पितानी नुसतं ते फोन फोन बघायचा. अगं ते माझ्या नातावर पडायचा त्याचा असर त्या फोनचा. आता छेवडले एवढले पोरं येडे झाले तर ते आतून बघत असं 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 बाहेर आलं की म्या हातातून घेतलं की म्हणेन आजे मला फोन दे.
हा ते खरंच होय असं बघ.
मला असं आठवलं, डोळ्यासमोर दिसलं.
हा.
अहो फोन मध्ये असं काय इकडं तिकडं नव्हतं बघत, कपडे बघत होते. म्हणलं ऑनलाईन थोडे घ्यावा आणि आपल्या नगरमध्ये जाऊन थोडी शॉपिंग करावा.
बाय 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 बाय, नगर मध्ये नको नको, माझ्या नातवासाठी नगरला नाही.
हा
मी शॉपिंग करायला कुठे नेईन तुला?
कुठं?
पुण्याला.
पुण्याला?
हा.
अहो नाही, मी उद्या जाऊन येणार आहे पाटकीशीन आपलं.
अजिबात जायचं नाही, हिथं तिथं जायचं नाही, पुण्याला जायचं शॉपिंग करायला.
मग उद्या घेऊन चालता का?
हा.
माझं तरी फिरणं होईन ह्या नादानी, तसं आम्हाला दोघाला जाऊ देत नाही म्हातारी.
काय म्हणली
म्हणलं खरं नेतान का?
मग?
खरं?
हा बघ, एकशे एक कपडा.
हा मजा येईन गाड्या.
मग असं गोंडस भुर भुर एकशे एक कलर बाय माझ्या नाताला घेईन तिथून मी.
कलर तर लय भेटत आहेत मस्त, लय मजा येईन आत्या.
हा
खरंच जायचं काय मग?
हा, पण टकूचा घेतल्याशिवाय राहायचे नाही बरं का.
हा चालतंय ना, टकूच घेऊ.
कोणचं ते रेबणीच असं गोंडस तोंड दिसत चौरस.
कोणतं? हा
आता घालतात ते शेंड्या लेंड्या.
नातवंडाचं नाव घेऊन. हम्म. हा नाही आता जाऊ आपण, जाऊ फिक्स. पण उद्या जायचं हा?
हा हा,
नातवंडासाठी काही करायला तयार आहे. खायची का ड्रायफ्रूट?
नको मला खातू.
मग तयारी करते मी जायची.
हा
लय मजा येत असती. होय आत्या, आवडलं का तुम्हाला मॉल?
हा. रेशमे, मी माझ्या मनाने पसंत करीन माझ्या नातवाला, तसेच घेईन बर का कपडे.
हा हा बघू तर, अजून लय फिरायचंय, लय काय दाखवायचंय इथं, लय भारी भारी गोष्टी आहेत.
हा, पण तुझ्या मनाने जरा थोडे घे, माझ्या मनाने घेईन मी कपडे.
बरोबर आहे.
हा
आता नातू तुमचा आहे म्हणल्यावर तुमचंच मन चालणार आहे.
हा मग
हा
आणि गावठी घेणार बाई मी ते टोपड नाही का ते रिबणीच.
कोणतं? हा तर त्यांना विचारून त्यांच्याकडे भेटतं का?
कोणाकड इथं नाही भेटलं तरी मी गावाकडे घेईन, पण तसं घालीन माझ्या नातवाला.
त्यांच्याकडं नाही, मला तर वाटतं इथं भेटन, मला इथं वाटतं इथं भेटन, आपण बघायला पाहिजे है ना.
पण मी म्हणेन तू खरंच खवळू नको मला, टोपड म्हणेन मी, नाही का ते आपलं गावठी टोपड आहे का.
नाही खावळायची, चला चला. हा चालतंय, चला. त्या तिथे पुढं तिकडं काय आहे?
रेशमे, अगं पेन घेऊ.
आता इथं कशाला पेन?
अगं पाटी पेन्सिल परत पेन वही पुजावं लागती पाचवीला.
हा पण इथं फक्त पेन भेटते तर पेन.
हा, मग घेऊ दे ना, लेकरू अजून हुशार होईल तुझं.
पण आता होऊ तर द्या, तवा पेन घेऊन आधीच
आता एवढ्या मोठ्यातून घेऊ दे की,
एवढं मोठं तुम्ही घेऊन काय होणार आहे?
हुशार होईन अजून.
बरं ठीक आहे, द्या पेन द्या.
घे बघ कितीला आहे
अवघड आहे.
दोन हजार चारशे.
रेशमी?
कितीला?
दोन हजार चारशे.
दोन हजार ला.
असं ते रेशमी घे, कमी करतील ना?
घी कुठून?
कमी नाही व्हायचं
शंभर रुपये होतील. दोन हजार चारशे तर दोन हजार तीनशेला येईल.
आमच्याकडं असं नाही बाई.
आमच्याकडं
अजून किती महाग महाग पेन येत?
पंच्याहत्तर हजारापर्यंत आहेत.
दहा रुपये. अयो
दाखवू का?
पंच्याहत्तर हजार दाखवा, असा पंच्याहत्तर हजार वाला पेन दाखवा. आ, त्यो पंच्याहत्तर हजारचा पेन
अगं पोरग जर हे पेन जर हातात घेतला पोरग कुठली कुठं जाईल.
कुठं पळून जायचं? पंच्याहत्तर आता विकायला जाईन ते.
तसं नको म्हणू रेशमी माझ्या नातवडाला.
हे बघा ना पॅकिंग ही पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजारचा पेन म्हणल्यावर बापरे. बाई आत्या इकडं बघा पेन आधी, तुम्ही काय पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर रुपये नाही.
म्हणजे चांगला आहे का नाही बघायला. केवढ्याचा?
हे गोल्ड आहे, व्हाईट गोल्ड.
त्या चांदी आहे का सोनं आहे वे?
गोल्ड आहे, सोनं. हम्म.
बघितलं का? आणि पोराला द्यायचं म्हणताय, आधीच पळून जाईन ते घेऊन.
पळाय पळायचं कशाला म्हणे ती.
भारी आहे. काय माहित बाबा. हे बघ तुझी आजी
हात नको लावू,
हात नको लावू, म्हणजे दिसत आहे म्हणल्यावर त्यांना दिसा नाही का?
थांब जरा.
बर ते आम्ही घेऊ नंतर.
नाही असा लहान साल नाही का, बारीक सारीक नाही
कोणता दोन वाला विचारतात काय?
काय?
पेन चव घालतात मॉल मध्ये आलोय, या आम्ही येतो परत.
अगं हे लोक गावावरून आलेत वाटतं, ह्यांना माहित नाही इथं किती महाग पेन आहेत ते. त्यांना असं वाटत असं दोन रुपये, दहा रुपये, पाच रुपयेचा पेन आहे.
हो हो हो. रेशमे जरा फजडत फजडत नको चलू, ओबड घेऊन नुसती जरा दमाने चल ना, खालवर पाय पडतो हे होतो, जरा सावकाश चल, ही मऊ फरची दमान
आ? हा हळू चलते. बाय आता हे फुलपाखर आहे काय? बाई बाई बाई, हे काय फुलपाखर उडून राहिले वर?
पुढे. हा लाईट आहे, लाईटीच केलेलं आहे.
हा पण ते फुलपाखर किती भारी वाटत बघा ना. हे खाली नाही, लांबून बघते.
नको नको माग हो,
तिथं फोटो काढायला जायचं का?
अगं माग हो.
आत्या ही पर्स घेऊन द्या ना मला.
हा
बघा ना भारी आहे, मस्त दिसते एकदम क्वालिटी. किती आले?
केवढ्याला?
चार हजार आठशे रुपये आत्या. पन्नास टक्के ऑफ म्हणल्यावरती
ठेव
एक तर घेऊन द्या. हे असत तर घेऊन दिले असते, आता घेऊन द्या ना एक.
चल.
काय चव घाली तर बाई.
रेशमे
काय काय थांबा थांबा, काय
ते हे नाही का परफुल काय मग
परफ्यूम नाही व, परफ्यूम सेंट.
सेंट सेंट मार.
मग काय करायचं, आपल्या लायकीच्या बाहेर आहे. एक एक पन्नास आणि साठ हजार रुपयाला एक बाटली भेटती तिथं.
अगं ते मारित येत ना नुसतं म्हणायचं कोणचा भारी आहे, मारून तर घेते इकडे
मारून घेता म्हणजे मार त्यांच्या चपलानी.
इकडे तू सोड,
मी तर पळून जाईन बाई आत्या.
असं मारून दाखविता ना. हा चांगला भारी भारी मारा.
भारी बाई.
तो भारी आहे का?
किती वाला आहे हो?
हा सात हजार. सगळ्यात भारी एकदम जास्त किमतीचा किती आहे? वीस हजार. वीस हजार वाला दाखवता का? आता तुम्ही सात हजार वालाच मारला, मी वीस वाला मारते.
रेशमी होय, दव्यासारखाच वास येतोय.
गपचूप बसा.
असं
नाही चांगलं आहे, तुम्हाला नाही कळत, क्वालिटी असते ती. बाटली दाखवा ना एक मिनिट जरा हातात. आता वीस हजारची बाटली आहे, वीस हजार.
वीस हजारच्या आपल्या इकडे एखादं घर होईन बारीक सारीक, व्हायचं नाही
हळू हळू बोला गाड्या, हळू बोला चार लोकात.
आता मारलाय चल.
असं दाखवू नका ना, तुम्ही लयच गरीब येत.
हम्म.
हा स्टँडर्ड आहे.
हा कितीचा आहे हा?
वीस हजार किती वेळेस विचारताय?
वीस हजाराचा ना?
हा
हे पॅकिंग करा मग सुनाला द्या,
काय म्हणलं?
पॅकिंग करून घे ना.
हा वय जोक मारू राहिले काय?
गरीब नाहीत आपण.
एप्रिल फुल चालू आहे. वीस हजार किडनी फिडनी काढी काय तुम्ही. जाऊ द्या, पुढच्या वेळेस घेऊ नक्की आम्ही. हा आम्ही थेट नगरवरून आलोय. हा कपडे घ्यायला. चला.
माझ्या नाताला कपडे घ्यायचे.
ते कशाला सांगितलं कोणाला मी म्हणलं का?
चल.
आत्या
हा
वीस हजाराचा परफ्यूम आहे.
साठ साठ हजाराचा
मी तर आता दोन दिवस आंघोळ करत नसते.
मी तीन दिवस नाही करणार, कोणाला कळन.
हा ना, आंघोळ केली पारू शेंडू आलो का आंघोळ केली कोणालाच नाही समजायचं.
सुगंधच तसा आहे, काय भारी.
वीस हजार.
साठ हजार. रेशमी हे का असंच माझ्या नातू आला ना, असेच कपडे घालू घालू बघन मी तर ते कसं उड्या मारते बघितलं.
हा
ऐक ना, हे टोपडं नाही दिसत ना मला.
चला कपडे बघू. होय पण आत्या टोपड्याच पडले बाई. आपल्याला हे माहित नाही मुलगा होणार एक मुलगी, मग काय घ्यायचं?
मुलाचेच कपडे मुलीला घालायचे.
हा आपल्याला काय काही असू दे, मुलगा असो मुलगी असो, आपल्या सेम सेमच आहे.
हा हा समजे कर.
चला कोणतं घ्यायचं? आत्या ही बघा ना किती क्यूट फ्रॉक आहे, भारी आहे ना. हे बघा ना इकडे इकडे बघा पॅन्ट आणि ते
हे बघ हे बघ, ह्याच्यातलं एक त्याच्यातलं एक त्याच्यातलं एक असे घ्यायचे.
हे बघा केवढूस आहे.
<laughs> हे बघ ना, इकडे बघ ना, असं बघ.
पोटाला लावून कळायचं काय लोकांना काय आहे
अगं थांब ना, बघू दे ना. त्यो म्हणे नाही आजी आजी हेच हे.
आतून सांगणार आहे आता आजी हेच.
हा नाही बोललं पोरग बघ झाले झाले काय म्हणे.
हा ढुसणे देऊ राहिले आत्या.
हो माझा नातू आहे ते, कुणाचा? माझा.
हा मला लात आणणार आहे. चला ते त्याच्यामधून एक सेट घेऊ छोटा.
हा
आणि हा त्या हे असे टेडी वगैरे घेऊ. बघा ना किती क्यूट क्यूट आहेत. हे बघा ना हात किती भारी.
अगं ह्याचा कलर बघ ना.
तो तोंड कुठे शिके? हा हा भारी आहे पण, हे पण भारी आहे. होय आत्या पॅन्ट बघा ना किती भारी आहे.
हा?
आता शॉपिंग करू करून आहे ना पाय बघा ना सगळे सुजलेत फिरू फिरून.
मग काय करते, बसती का जरा?
नाही आता भूक लागली, चला.
ऐक, पिशवी दे माझ्याकडं, मी घेते.
राहू द्या ना, मी घेते.
नको नको घेते, चल.
मी काय म्हणते आत्या, चला तुम्हाला ना केएफसीच काहीतरी खाऊ घालते.
हा अगं ती फिप्सी बिप्सी नको गारट्याची.
फेप्सी ना, केएफसी म्हणजे फेप्सी नाही, ते चिकन पिकनचं असतं.
चिकन जोय खाऊ वाटलं तुला?
हा हा त्या माझं मन झालंय खायचं
हा या दिवसात तसंच होतं, बंद जात, खाल्लं पाहिजे. चल
आणि लय भारी असतं, तुम्हाला दाखवते आता किती मस्त आहे.
हा चल.
हा तुम्ही बसा, मी ऑर्डर देऊन आले. हा
रेशमी कधी यायची ती केपसी फेपसी?
हे काय फेप्सी आली.
आलं का?
हे बघा आता काय काय याच्यात बघा. तुम्ही कधी खाल्लं नाही ना केएफसीच, आहे की नाही?
नाही बाई, केपसी पेप्सी आता तुझं तोंडावर ऐकत.
तुम्हाला फक्त बाजरीच्या भाकरी ना आपलं बेसन, पण ते पण भारी असतं, हे कधीतरी खाल्लं पाहिजे.
माझ्या बाजरीच्या भाकरीला त्याला नाव ठेवायचं नाही रेशमी.
नाही ठेवत आत्या, नाही ठेवत. हे बघा, हे असं बर्गर असतंय.
अगं हे तर वडापाव दिसतोय.
चव नका घालू वडापाव चार लोकात म्हणून. त्या वडापाव आहे का? अहो आतमध्ये चिकन आहे ते, आणि वरून असं आहे बर्गर असतं, त्याला बर्गर म्हणते, चिकन बर्गर. हे याला फ्राईज म्हणतात, फ्राईज.
अगं हे बटाट्याचं आहे, मी नव्हे ते चिप्स करीते चिवड्यात टाकायला.
हळू हळू. हा
आणि काय लाय लायसन फॅसन हे काय खेव अगं बाई केवढे मोठे, केवढं महाग असते रेशमे.
आलडू नका, ते केएफसी आहे, महागच असतंय ते.
नरड दाब माझं.
अहो आलडू तर हळू बोला ना, लोक बघा सगळे हसायला लागले. काय करू आत्या, चहा नाही त्यो आत्या, पेप्सी आहे, चहा आहे का त्यो?
आणि हे चहा काळा एवढा असतो का? अगं बाया बघितलं का रेशमी? हे बघितलं का लोणच्याच्या बरण्या बिरण्या?
हा
खेळायलाच नाही, शेअर मध्ये पण आहे त्याच.
आणि आत्या त्याला पोत बांधलंय काय, वरती पोत गुंडाळलंय.
हा पोत गुंडळलंय त्यासाठी ते पॅकिंग मध्ये चांगलं राहतं. ते बघितलं का उकाळ जात पाटा वरवाटा
हम्म अयो ते पाटावर वाटा आहे तिथं.
हा जात ते बघ उकळ, त्याच्यात मसाला कुटीत होतो आम्ही.
हा एकदम मस्त. आणि आता बघितलं का जुन्या गोष्टी मॉल मध्ये ठेवल्यात.
आणि मग जुनं यायला लागलं परत पुढं.
जुनं ते सोनं असतं शेवटी, बरोबर आहे.
हा
मॉल मध्ये सगळ्या गोष्टी ठेवल्यात म्हणल्यावर सोपं आहे का? सगळे मसाले आणि फिसाले बघा ना तिकडं, हँडमेड मसाले म्हणजे सगळे हाताचे मसाले लिहिले आत्या.
हाताचे मसाले कुठल्या काढलेले बघ कशा बारटे भरून ठेवल्यात नादरवाणी.
बाई किती सुंदर दिसतंय ना.
हा
आत्या, हे काय घातले टोपड मला? मेरे आत्या को भी.
तुला तू पेन ना.
<laughs> भारी दिसते पण आत्या, बॅग ठेवते खाली.
हा
हे तर मी असं वाटतं मी चायना मध्ये आले आहे की नाही? अरे ते खाली वाकून म्हणतात, काय म्हणतात?
रेशमे अच्छो.
अरे घ्या आता बघा, हे लय मस्त देतात बरं का.
हा
हा, लय मज्जा येते. आत्या
अरे आज काय करतो? अशी धरी ना मी मग.
Okay okay come here. आपको ये पकड़ो, ये
हो हो चल चल.
हे पकडायचं, तिकडे नाही पकडायचं म्हणतात ते.
हा हा हा.
घेऊन दाखवा, घेऊन दाख. मा नाकाला लावी ते बघितलं का? आता शेंबूड लागलं त्याला. आत्या
अरे हा हा ऐसा
ऐसे ऐसे पकड़ो आप.
हा
पकड.
हाँ, very nice.
आत्या, हे लय बाई अडेवानी.
Bye bye.
हा
ये लो, ये
आत्या कुठे हे मोकळं आहे ना पण.
ओके, ये लो, ये लो. ये नीचे देखो क्या है.
अगं बाई घेतलं तरी परत रेशमे.
इधर इधर ice cream, right?
अरे देवा,
अरे परत का घेतो
Okay, you have to hold ice.
आता मी पकडते, थांबतो तुला सपाट दाखी द्या. नगर मधून आलो आम्ही, काय सोपे येतं काय? अरे यो
रेशमे? हा, आता
Okay okay, come. आप दोनों में से कौन गेम खेल रहा है मेरे साथ?
मैं
दोन आहे
दो आप खेल रहे हो तो आप इधर आ जाइए.
मैं मैं गेम खेलूंगी. हा आता सारखा जरा याला मा सपाट दाखी दे, तुम्ही थांबा. चमा इकडं दी.
सर पलीकडे.
बाय बाय करो आप. What's your name?
Reshma.
Okay, come on, take your ice cream.
Oh thank you.
Welcome. Okay okay, ठीक है ठीक है, आप इधर आओ.
येड्यात काढी त्याला. याला आपल्या घरी घेऊन जायचं का? याला आपल्या घरी घेऊन जाऊन असं खेळून आईस्क्रीम टेस्ट करा.
आप आइसक्रीम टेस्ट करो, टेस्ट करो, टेस्ट
आता नाकात घालीन, आता नाकात घालीन ते.
अरे
कब कब इधर टेस्ट.
पोटात घाल नको रुमाल.
हाँ, बाल बाल अच्छे.
छान आहे.
Okay, say once more. Yeah. <laughs> Okay, sorry, sorry, sorry. Come.
Thank you.
Welcome.
अगं हे काय खेळ लावलाय?
Okay, okay.
याला घरी घेऊन जाऊ.
Thank you, thank you. Bye bye करो आप. ओके, आप भी टेस्ट, ठीक है ठीक है, आप भी टेस्ट करो, आ जाओ.
मग आता सोबत कर ना पाय.
मला काळे दे ना रेशमे.
नहीं, मुझे टेस्ट नहीं करना, मेरे नाक को बहुत लगाया है भाई पहले.
नहीं करना? नहीं, मैं नहीं लगाएगा ना आपको, भरोसा करो आप मेरे.
नहीं नहीं. हा हा
ठीक है, आ जाओ, थोड़ा पास में आ जाओ.
अगं हे तोंडात घालेल रुमाल रेशमे.
टेस्ट करो, टेस्ट.
मा नवरा बघीन, हात सोड ना बाबा.
ठीक है ठीक है, टेस्ट करो.
हा हा चांगलं आहे.
अच्छे, वंस मोर.
नको असंच नाकाला लावणार आहे, नको.
नहीं नहीं, आ जाओ.
ठीक है, ये लो, ये लो, चांगला आहे.
आता काय रुमाल देतो, चांगला आहे.
चांगला आहे.
ठीक आहे, ये पाहिजे पाचशे ये पाहिजे.
त्यांनी मराठी किती भारी बोलतोय बघा ना, चांगलं आहे बोलतोय.
Okay, thank
ती बरं आता हा नाही तर. Thank you, लय मजा आली बरं का, भारी. Very good, you are great. Bye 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 bye.
रेशमे
आत्या काय आहे?
हा अगं रेशमे, ट्रक आहे काय हा?
हा ट्रकच आहे ते, यमला पगला दिवाण्याची ट्रक आहे काय?
हा का?
हा गदरची.
ऐक ना,
हा बाप रे, चांदीचं नाही आत्या, वेगळंच दिसतंय काहीतरी.
चांदीच आहे काय ते?
बाबा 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 आत्या काही का नाही म्हणा, पण जेवढ्या मोठ्या सिटीत जाऊ वेगवेगळं काय काय बघायला भेटत आहे नाही?
लयच भारी आहे बाय.
हा
होय, इथून पाहिजे होतं असं हात लावाय.
कशाला काढून नेले असते ते गोट्या खेळायला लोकांनी.
हा का?
काय मस्तच आहे पण बाय आत्या मॉल.
होय, काय भारी बनवलं बाय रेशमे. आरशे सुद्धा बनवलेत बघ.
हम्म आई ग आत्या, हा
रेशमे, माझ्या नातवासाठी कपडे घेतले बाय सगळे, लय भारी कपडे घेतले.
मजा आली शॉपिंग करून.
आता उशीर बाय कधी बाहेर येईन माझा नातू ते.
हा ई बाबा, आजी बा काय म्हणती मग काय तर चला.
आ
आपली गाडी कधी आहे ना?
रेशमे, त्याचे कान नको फुगू आजीसाठी.
नाही फुगवायचे यांचे दोन चार मिस कॉल येऊन गेले तर म्हणत असताना अजून दोघी सासूना कुठे हिंडून राहिले तर.